सनातन भारतीय जीवनशैलीनं सर्वांना एकत्र घेऊन वाटचाल करत एक आदर्श निर्माण केलाय आणि एकाच धाग्यात सर्वांना बांधल्यामुळे विविधता असूनही देश अखंड राहिलाय, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तिरुपती इथल्या आंतरराष्ट्रीय मंदिर संमेलनात ते आज बोलत होते.
आज हम सनातन की जब बात करते हैं तो सनातन का अर्थ क्या है? एक ऐसी जीवन पद्धति जो प्राचीन काल से चलते आ रही है, जिस जीवन पद्धति को कोई मिटा नहीं पाया, जो जीवन पद्धति कभी समाप्त नहीं हो सकती, इसलिए वो सनातन है, क्योंकि वो शाश्वत है. इस प्रकार की जीवन पद्धति हमारी भारतीय जीवन पद्धति है. इस जीवन पद्धति ने निर्गुण निराकार को भी, सगुण साकार को भी, कोई भी पूजा पद्धति हो, कोई भी पंथ हो, सभी को साथ में लेकर हमारे आदर्शों को तैयार किया है. इसीलिए ये भारत देश आज इतनी विविधताओं के बावजूद भी एक साथ एक माला की तरह एक धागे में बंधा हुआ है, क्योंकि हम सब सनातनी हैं.
भारतीय सनातन जीवन पद्धती शाश्वत असून तिला कोणीही मिटवू शकणार नाही, या जीवन पद्धतीचंच रूप आपल्याला महाकुंभात दिसतं, असं ते म्हणाले. मंदिरं आपल्याला प्रेरणा देतात, ती केवळ श्रद्धास्थानं नाहीत तर समाजजीवनाचं अंग आहेत, आपल्या इतिहास आणि स्थापत्यशास्त्राचं दर्शन देणारे आहेत, असं ते म्हणाले. छत्रपती शिवरायांच्या नंतर अहिल्याबाई होळकरांनी मंदिर पुनरुज्जीवनाचं काम केलं. आज देशात पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील सांस्कृतिक पुनरुत्थानाचा यज्ञ सुरू आहे, असंही फडणवीस म्हणाले.